एक ते पंधरा अंकांचं दृढीकरण करून घेण्यासाठी हा एक छोटासा गेम, छोटीशी एक ॲक्टिव्हिटी आमच्या शाळेतील मुलं करत आहेत. तर खेळातून पण शिकता येतं आणि शिकता शिकता छान मनोरंजनही होतं. तर मनोरंजनाचा उद्देश आणि शिक्षण हे दोन्ही गोष्टी साध्य करण्यासाठी इयत्ता पहिलीच्या मुलांसाठी हा एक छोटासा गेम इथं तयार केलेला आहे. तर एक ते पंधरा अंक ही मुलं खेळता खेळता कशी शिकतायत ते आपण पाहूया. स्टार्ट. तोंडाने बोल. एक, दोन असं.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
हम्म. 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 Very good. चला नेक्स्ट, पुढे.
दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा, चौदा.
हम्म. हम्म. Very good. चला पुढे श्रद्धा.
चलो चलो.
व्हेरी गुड. श्रद्धा पण विनर आहे. सार्थक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
हम्म, सार्थक विनर ठरलेला आहे. चला प्रज्वल.
तीन, चार, चार, पाच, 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 पाच.
चुकला. चला पुढचा मुलगा.
एक, दोन, तीन, तीन, चार, पाच.
चुकला. पुढे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
व्हेरी गुड. पुष्पराज सुद्धा जिंकलेला आहे. चला पुढे प्रणाली.
मी
हम्म. दोन. हम्म, बरोबर. कुठे दोन?
हे बघा मॅडम.
नाही, तिने चार वर उडी मारली, प्रणाली चुकली. चला पुढे रुद्र.
एक,
हम्म.
हा, हा चुकला.
बोल बोल.
तीन.
तीन बरोबर आहे. हा तीन. पुढे चार.
ते बघ. हा बरोबर.
हा पाच,
हा बरोबर.
सहा बरोबर.
हा हा बरोबर.
सात.
बरोबर आहे. हा ये ये.
नाही, सात नंतर आठ वर उडी मारायला पाहिजे होती. चला पुढे. अशा पद्धतीनं आता भार्गव, भार्गव गेम
मॅडम मॅडम ती हारली म्हणून रडते.
भार्गव पूर्ण करतोय गेम.
मॅडम
हा सुरू. हम्म दोन बरोबर. तीन, हम्म
ये हा ये.
चार बरोबर. पाच बरोबर. सहा. बाकीच्या मुलांनी सांगू नका, त्याचं त्याला ओळखू द्या अंक.
मॅडम एकलं जाऊ.
सात नंतर किती येतात?
आठ.
हम्म आठ, आठ,
ते ते बघ, ते बघ, ते बघ.
दहा,
अकरा,
अकरा. हा पुढे
ते बघ. इथं इथं इथं.
तेरा, हा चौदा आणि पंधरा.
चौदा. इथं.
चला, आपल्या मित्रांच्या मदतीनं भार्गवने हा गेम पूर्ण केलेला आहे.
माझ्यासाठी झालं.
पुढे आता नेहा. कोणत्या अंकावर उडी मारतो तो अंक बोलायचा.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
छान, व्हेरी गुड. चला आता रुद्र. झाला?
हो.
सार्थक, तुझा झाला नंबर? तुझा झाला? अशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांनी हा गेम पूर्ण केलेला आहे.